माझं नाव विकास आहे. आज मी तुम्हाला एक खरी घटना सांगणार आहे. ही गोष्ट खूप वर्षापूर्वीची आहे आणि हे सगळं माझ्या मामासोबत घडलं होतं. आज माझे मामा या जगात नाहीत, पण त्या काळात ते रेल्वेमध्ये काम करत होते. घडलं असं की एका रात्री त्यांना इमर्जन्सी ड्युटीसाठी बोलावण्यात आलं. त्यासाठी त्यांना रात्री सुमारे 11 वाजता घरातून निघावं लागलं. माझे मामा रेल्वे ट्रॅकच्या देखभालीचं काम करत होते आणि त्या रात्रीही ते त्यांच्या 5-6 सहकाऱ्यांसोबत सुमारे 3-4 किलोमीटर अंतरावर ट्रकची तपासणी करत होते. तेव्हाही खूप थंडी होती आणि चौकडे दाट धुकं पसरलेलं होतं. काम संपेपर्यंत त्यांना रात्रीचे 2 वाजले. वेळ खूपच उशिराची झाल्यामुळे त्यांच्या एका मित्राने त्यांना सुचवलं, रात्री खूप उशीर झालाय, माझ्या एका नातेवाईकाचं घर इथून जवळच आहे, तिकडे जाऊया आणि झोपू, मग सकाळी आपल्या घरी जाऊया. मामांचे काही मित्र तयार झाले, पण मामा आणि त्यांचे 2 मित्र म्हणाले, नाही, आम्ही आमच्या घरीच परत जाऊ. मग मामा आणि त्यांचे दोघं मित्र गावाकडे जाण्यासाठी निघाले. लवकर पोहोचण्यासाठी त्यांनी एक छोटा आणि वेगळा रस्ता पकडला. जात असताना त्यांना वाटेत एक मोठं झाड दिसलं. त्यांनी पाहिलं की त्या झाडाची एक फांदी जोरात वर खाली हालत होती, पण बाकी झाड पूर्ण शांत होतं. फक्त तीच एक फांदी जोरजोरात हलत होती. त्यांना खूप विचित्र वाटलं की असं का होतंय. पण जेव्हा ते जवळ गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्या झाडावर कोणीतरी बसलेलं आहे, जे ती फांदी हलवत होतं आणि जोरजोरात हसतही होतं. मामांना लगेचच समजलं, हे काही माणूस नाही, हे नक्कीच एखादी हडळ आहे. ते तिघे तिथेच थांबले आणि लपून छपून तिच्याकडे पाहू लागले. ते तिघे हळू आवाजात बोलत होते, आता पुढे जाणं योग्य नाही, जर तिने आपल्याला पाहिलं तर ती आपल्याला सोडणार नाही. पण तेवढ्यात ती हडळ जी जोरजोरात हसत होती ती अचानक रडायला लागली आणि तिचं रडणं सुरू होताच एकदम सगळं शांत झालं. आजूबाजूचं सगळं थांबून गेल्यासारखं वाटू लागलं. मग ती हडळ झाडावरून खाली उडी मारून थेट त्यांच्याकडे पाहू लागली, पण काही बोलली नाही. ते तिघं अजूनही तिथेच लपून होते. थोडा वेळ त्यांच्याकडे बघून ती पुन्हा झाडावर चढली. त्यांना वाटलं कदाचित तिने आपल्याला पाहिलं नाही आणि असं वाटून ते तिघे लपून छपून तिथून पळू लागले.
पण जेमतेम 10 पावलं पुढे जात असतील तेवढ्यात त्या झाडावरून पुन्हा जोरात हसण्याचा आवाज आला आणि मग ती हडळ बोलली, तुम्हाला काय वाटतं, मी तुम्हाला पाहिलं नाही का? मी तुमच्या हृदयाची धडधड खूप वेळापासून ऐकत होते. हे ऐकताच मामा आणि त्यांचे दोघं मित्र अक्षरशः थरथर कापू लागले. त्यांना वाटलं आता आपण वाचणार नाही. मग शेवटचा एक प्रयत्न करत त्यांनी पूर्ण ताकद लावून पळायला सुरुवात केली. पळताना त्यांचा एक मित्र वाटेतच पडला आणि तो पळताच ती हडळ त्याच्या अंगावर येऊन बसली. पण मामा आणि दुसरे मित्र तिथे थांबू शकत नव्हते, नाहीतर तेही मारले गेले असते. ते दोघं पळतच राहिले. खूप वेळ पळाल्यावर ते त्यांच्या गावात पोहोचले. घरी पोहोचल्यावर दोघांचीही अवस्था खूपच खराब झाली होती. आजीने त्यांना विचारलं, काय झालं? त्यांनी सगळा प्रकार आजीला सांगितला. आजी म्हणाली, सध्या काही बोलू नका, शांत झोपा. सकाळ झाल्यावर आजीने गावातल्या लोकांना ही गोष्ट सांगितली. मग गावचे काही लोक मिळून त्या जागी गेले जिथे हे सगळं रात्री घडलं होतं. पण तिथे पोहोचल्यावर त्यांना काहीच विचित्र दिसलं नाही. पण तेवढ्यात आजूबाजूच्या झुडपात कुत्र्यांच्या भांडण्याचा आवाज आला. त्यातील एक माणूस झुडपात पाहायला गेला आणि त्याला तिथं एक प्रेत दिसलं, ज्याच्या छातीचे मांस फाटलेलं होतं आणि कुत्रे ते खाऊन फाळत होते. हे दृश्य पाहताच त्या माणसाची किंकाळी निघाली. मग सगळे तिथे धावत गेले आणि प्रेताकडे पाहू लागले. पण कुणाचीही हिंमत होत नव्हती की ते प्रेत ओढून बाहेर काढावं. शेवटी सरपंचाच्या सांगण्यावरून काही लोकांनी मिळून ते प्रेत बाहेर काढलं. जेव्हा ते प्रेत त्याच्या घरी नेलं तेव्हा तिथल्या लोकांचा आकांत सुरू झाला. यानंतर काही आठवडे तसेच गेले आणि काही आठवड्यांनी एका रात्री माझ्या मामांना एक स्वप्न पडलं की त्यांचा दुसरा मित्रही त्या हडळीकडून मारला गेला आहे. मामांनी ही सगळी गोष्ट माझ्या आजीला सांगितली. तेव्हा दुसऱ्याच दिवशी आजी लांब एक गुणिया म्हणजेच एक तांत्रिक त्याच्याकडे गेली. प्रत्यक्षात तो गुणिया आजीचा सक्का भाऊच होता आणि त्या भागात त्याचा खूप लौकिक होता. आजी त्याच्याकडे आपल्या घरील तांदूळ घेऊन गेली. तांदूळ पाहताच गुणियाने लगेच सांगितलं, तुझ्या मुलावर एका हडळीचं सावट आहे आणि ती त्याचा जीव घ्यायला निघाली आहे. हे ऐकून आजी खूप घाबरली आणि गुणियाला म्हणाली, कृपया काहीही करून माझ्या मुलाचा जीव वाचवा. गुनिया म्हणाला, येणाऱ्या मंगळवारी तो त्यांच्या घरी येईल. एवढं सांगून त्याने आजीला 2 धागे आणि एक पाण्याची लहानशी बॉटल दिली आणि सांगितलं, हा धागा तुझ्या मुलाच्या आणि त्याच्या मित्राच्या हातात बांध आणि या पाण्याचे काही थेंब त्याच्या तोंडात टाक. आजी हे सर्व घेऊन थेट मामांच्या मित्राच्या घरी गेली, कारण त्याचे घर वाटेतच होतं. आजी त्याच्या घरी पोहोचताच घरातून कधी रडण्याचा तर कधी जोरात हसण्याचा आवाज येत होता. आजीने त्याच्या आईला सांगितलं, हा धागा त्याच्या हातात बांध आणि हे पाणी त्याला पाज. तेव्हा त्याची आई रडत म्हणाली, मी देखील एका गुनियाकडे गेले होते, पण त्याने सांगितलं की तुझ्या मुलाकडे फारसा वेळ नाही, ती हडळ त्याला मारणारच. पण आजीने तिला समजावलं, काहीही असो तरी तू हे पाणी त्याला पाज आणि हा धागा त्याच्या हातात बांध. आजीला पूर्ण विश्वास होता की हे पाणी आणि धागा नक्कीच काम करेल, कारण ज्या गुनियाकडे आजी गेली होती तो एक मोठा कालीभक्त होता आणि तो स्मशानात मृतदेह गॅस मशीनने जाळण्याचं काम करायचा. मामाच्या मित्राची आई त्याला पाणी पाजायचा प्रयत्न करत होती, पण तो तिच्या हातातच येत नव्हता. शेवटी काही शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांनी त्याच्या खोलीचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच तो शांत झाला, जणू काही घडलंच नव्हतं. पण जरा वेळातच तो सगळ्यांना शिव्या देऊ लागला. अखेर लोकांनी त्याला पकडलं आणि आजीने त्याच्या हातात धागा बांधला. धागा बांधताच तो जोरजोरात रडू आणि किंचाळू लागला आणि काही वेळाने एकदम शांत झाला. नंतर आजीने त्याच्या तोंडात त्या पाण्याचे थेंब टाकले आणि सर्व लोक तिथून निघाले. आजीही मग घरी परत आली. घरी मामा आजारी होते, त्यांची काळजी त्यांच्या 2 बहिणी घेत होत्या. जसे आजी घरी पोहोचली, मामा अचानकच बेडवरून उडी मारून उभे राहिले आणि पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. ते प्रचंड प्राण्यासारखे गुरगुरत होते आणि इथून तिथं पळत होते. शेजारी त्यांना पकडायचा प्रयत्न करत होते, पण मामा कुठेच जाऊ शकत नव्हते, कारण घरात एकच बाहेर जाण्याचा दरवाजा होता आणि आजी तिथेच उभी होती. आजीला ते पाहून घाबरले आणि इकडे तिकडे लपायचा प्रयत्न करू लागले. तेव्हा आजीने काठी उचलली आणि रागाने म्हणाले, जर माझ्याजवळ आला नाहीस तर तुला काठीने चांगलंच झोडून काढीन. हे ऐकताच मामा जोरजोरात हसायला लागले.
त्यांचे डोळे वेडेवाकडे फिरू लागले आणि ते आजीला शिव्या देऊ लागले. शेवटी लोकांनी मिळून त्यांना पकडलं आणि आजीने लवकरच त्यांच्या हातात धागा बांधला आणि त्यांच्या तोंडात पाणी टाकलं. यानंतर मामा एकदम शांत झाले आणि झोपी गेले. यापासून बरोबर 2 दिवसांनी रात्री काही लोक आजीच्या घरात शिरले आणि दरवाजा ठोठावू लागले. त्यांनी आवाज देत विचारलं, अजय घरी आहे का? अजय हे माझ्या मामांचं नाव आहे. आजी म्हणाली, हो, अजय आज झोपलाय. तेव्हा त्यांनी सांगितलं, मानस घरातून पळून गेला आहे. मानस हा मामांचा तोच मित्र होता ज्याला त्या हडळीनं पकडलं होतं. ते लोक म्हणाले की मानस झोपलेला असताना अचानक उठला आणि दरवाजा उघडून घरातून पळून गेला आणि आता त्याच्या गावातील सगळे तरुण आणि वयोवृद्ध मिळून त्याला शोधत आहेत, पण तो कुठे सापडत नव्हता. थोडा वेळ विचार करून आजी म्हणाली, अजय आणि मानस यांनी ज्या ठिकाणी त्या हडळीला पाहिलं होतं, मानस नक्की तिथेच गेला असणार. यानंतर त्यांच्या मित्रांनी मामाच्या गावातील काही लोकांना झोपेतून उठवलं आणि त्यांना सगळी गोष्ट सांगितली. मग ते सगळे मिळून त्या ठिकाणी जायला निघाले जिथे ते हडळ राहत होती. इतक्यात मामाचे काही मित्र मानसच्या गावात गेले आणि तिथून काही लोकांना घेऊन आले. काही वेळातच दोन्ही गावातील सुमारे 40-50 लोक हातात मशाली घेऊन एकत्र जमले. ते सगळे त्या झाडाजवळ गेले जिथे ती हडळ राहायची आणि दुरूनच त्या झाडाकडे पाहू लागले. त्या लोकांमध्ये 3-4 तांत्रिक होते. ते हळूहळू त्या झाडाजवळ जाऊ लागले. सगळ्यांना हे समजलं होतं की मानसला त्या हडळीने जिवंत सोडलं नसेल, पण आज त्यांना ती हडळ जाळून मारायची होती. झाडाजवळ पुढे गेल्यावर त्यांना ती हडळ झाडावर उभी दिसली. ती तिथूनच सगळ्यांकडे शांतपणे पाहत होती. झाडावरच तिच्या पायाजवळ मानसचा मृतदेह पडलेला होता आणि त्यातून रक्त थेट जमिनीवर टपकत होतं. हे दृश्य पाहून सगळे लोक खूप घाबरले, पण ती हडळ कोणाकडेही जात नव्हती, कारण सगळ्यांच्या हातात मशाली होत्या आणि गुणिया मंत्र पठण करत होते. मग एका गुणियाने सगळ्यांना झाडाला चौफेर घेरून उभं राहण्याचा इशारा केला, पण ती हडळ अजूनही खाली उतरत नव्हती. ती वरूनच जोरात किंचाळत होती. तेव्हा तिने रागाने मानसचा मृतदेह झाडावरून खाली फेकून दिला. लोकांनी पाहिलं की मानसची स्थितीसुद्धा अगदी मागील मृतदेहासारखीच झाली होती.
गुणियाने गावकऱ्यांना झाडाभोवती गोळा करून उभं राहायला सांगितलं. ती हडळ अधूनमधून झाडावरून खाली झुलत येई आणि पुन्हा जोरात वर जाई. सगळे गुणिया सुमारे 30-40 मिनिट मंत्र म्हणत राहिले आणि मग अचानक जोरदार वारा सुरू झाला आणि गावकऱ्यांच्या सर्व मशाली विझल्या. वारा इतका जोरात होता की लोक इकडे तिकडे उडत गेले. थोड्या वेळाने वारा थांबला. तेव्हा मांत्रिकाने गावकऱ्यांना सांगितलं की आता इथून निघावं लागेल. ती हडळ आता या झाडात अडकली आहे, पण कायमसाठी नाही. पुन्हा एकदा तयारी करून यावी लागेल. यासाठी आणखी बलवान गुनिया लागेल. यानंतर सगळे गावकरी मानसचा मृतदेह घेऊन परत गेले आणि त्याच्या कुटुंबाला मृतदेह सोपवला. 2 दिवसांनी आजीचा भाऊ त्यांच्या घरी आला आणि पूजा करायला लागला. सर्व काही शांतपणे पार पाडलं. पूजा झाल्यावर त्याने एक ताईत मामाला दिलं आणि सांगितलं, हे आता कधीही काढू नकोस. नंतर काही गावकरी मामाच्या घरी आले आणि आजीच्या भावाला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा तो म्हणाला, मी तर हे काम करणारच होतो. मग तो गावकरी आणि इतर मिळून मानसच्या गावातील त्या गुन्ह्याकडे गेले. तिथे आधीच 2 गुन्ह्या आलेले होते. ते सर्वजण आजीच्या भावाला भेटले आणि सर्वांनी मिळून एक योजना आखली. ते म्हणाले, आजचा दिवस खूप शुभ आहे. हे काम आज रात्रीच पूर्ण करावं लागेल. मग सर्व गुणी आपापलं साहित्य घेण्यासाठी निघाले. ते सर्व वेगवेगळ्या विद्यांमध्ये पारंगत होते, त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या वस्तू लागणार होत्या. पण हे सगळं रोका करणारे गुणिया होते, म्हणजे बली देऊन टोकाची साधना करणारे. रात्री सुमारे 9 वाजता सगळे गुणिया आणि दोन्ही गावातील सुमारे 50-60 लोक एकत्र जमले आणि त्या झाडाच्या दिशेने निघाले. थोड्याच वेळात ते सर्व त्या झाडासमोर उभे होते. सुरुवातीला झाड अगदी शांत होतं, पण जसे ते लोक जवळ गेले तसं ते झाड जोरजोरात हलू लागलं आणि मग त्या झाडाच्या वरूनच त्या हडळीचा आवाज यायला लागला. ती जोरजोरात किंचाळत होती आणि सगळ्यांना शिव्या देत होती. तेव्हा सगळे लोक गोळा होऊन मशाली हातात घेऊन झाडाभोवती उभे राहिले. थोड्या वेळाने गुनियाने प्रत्येकाच्या हातात थोडंसं कुंकू आणि तांदूळ दिले आणि सांगितलं, हे हातात धरून ठेवा. सगळ्यांनी तसंच केलं. मग अंदाजे एका मिनिटानंतर ती हडळ तिथे उभ्या असलेल्या एका गावकऱ्याचं नाव घेऊन त्याला घाबरवू लागली.
ती ओरडून म्हणाली, इथून निघून जा, नाहीतर तुझ्या सगळ्या कुटुंबाला संपवून टाकीन. पण तो माणूस घाबरला नाही. त्यामुळे ती हडळ तिथे उभ्या असलेल्या प्रत्येक व्यक्तीचं नाव घेऊन त्यांना घाबरवू लागली. तिला सगळ्यांची नावं माहिती होती. अनेक लोक तर घाबरून पळून जाणारच होते, पण गुणियाने मोठ्याने ओरडून सांगितलं, जो कोणी इथून गेला त्या हडळीने त्याला ठार मारलं जाईल. गुणियाने सांगितलं, तुमच्या हातात हे तांदूळ आहे, याचा अर्थ तुम्ही त्या हडळीला संपवण्याच्या उद्देशाने इथे आला आहात, म्हणूनच ती तुम्हाला घाबरवून पळवण्याचा प्रयत्न करत आहे. थोड्या वेळाने आजीच्या भावाने सगळ्या गावकऱ्यांना सांगितलं, आता हे सगळे तांदूळ त्या झाडावर टाका. सगळ्यांनी तसंच केलं. तांदूळ टाकताच ती हडळ जोरजोरात किंचाळू लागली, जणू ती लगेचच सगळ्यांना ठार मारेल. पण काही क्षणातच ती एकदम शांत झाली आणि मग अचानक पुन्हा किंचाळू लागली. तेव्हा आजीच्या भावाने सगळ्यांना सांगितलं, चला आता इथून निघूया, आपलं काम इथं संपलं. यानंतर सगळे गावकरी तिथून निघून गेले. याच्या एका आठवड्यानंतरच ते झाड अचानक सुकून कोसळलं. त्यानंतर गावात सगळं काही व्यवस्थित झालं. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.